नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर कारल्याची भाजी बऱ्याच प्रकारची तुम्ही खाल्ली असेल, पण मी आज अगदी साधी सोपी अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी कारल्याची मस्त अशी भाजी दाखवते. तर इथं ना या साईजची छोट्या साईजची कारली मी घेतलेली, चार कारली स्वच्छ अशी धुवून घेतलेली. तर त्यानंतर अशा खिसणीवरती हे चार कारले मी चांगले असे खिसून घेतलेत. कारलं खिसाच्या अगोदरच मी स्वच्छ धुवून घेतलेलं. एक वाटीभर या कारल्याचा किस तयार केला आहे. त्याचसोबत आता इथं एक सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, चार हिरव्या तिखट मिरच्या आहेत, त्याचसोबत बारीक चिरून घेतलेला कांदा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आणि एक तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तर आज मी दाखवते मस्त असा कारल्याचा ठेचा. तर आता सगळ्यात अगोदर इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल थोडंसं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी जिरं घातलं आहे. जिरं तेलामध्ये अगदी फुटायला लागलं की जो लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला होता, म्हणजे मिक्सरला मी हे छान असं बारीक वाटून घेतलं आहे. तर हा ठेचा एक दीड चमचा तयार झाला आहे. तर हा या जिऱ्याच्या फोडणीमध्ये घालून घेते आणि आता थोडासा परतवून घेते. तर इथं थोडासा हलका परतवून झाला ना की ह्याच्यामध्ये मी बारीक चिरून ठेवलेला कांदा घ्या कांदा घालून घेणार आहे आणि कांदासुद्धा छान असा परतवून घेणार आहे. तर मिरच्या भाजून घेतल्या नव्हत्या, त्यासाठी मी अगोदर मिरची आणि लसूण भाजून घेतले थोडंसं. तर बघू शकता इथं कांदा अगदी थोडासा परतला आहे, खूप जास्त रंग बदलेपर्यंत मी इथं नाही, फक्त हलकासा परतवून घेतला आहे. आता त्याच्यानंतर मी इथं भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. तर कोथिंबीर घातल्यानंतर पण चांगला व्यवस्थित असा परतवून घेते. आता कांदा अगदी हलका परतला आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी मी हळद घालते. हळद घातल्यानंतर परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता इथं खिसून ठेवलेली कारली या फोडणीमध्ये घालून घ्यायचे. तर हा बारीक अशा लहान साईजच्या कारल्याचा किस आहे वाटी भरून. तर इथं हा कारल्याचा किस घातलेला आहे मी कांदा आपल्या ज्या मसाल्यामध्ये, आणि हा आता व्यवस्थित असा एक दोन ते तीन मिनटं चांगला परतवून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे. मीठ घातल्यामुळे पाणी पण भाजीला चांगलं सुटेल आणि आधी पण कारल्याला पण खूप जास्त पाणी सुटतं. तर आता इथं मीठ घातल्यानंतर मी परत हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता इथं एक चमचा भरून मी साखर घातले. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथं गूळसुद्धा वापरू शकता. तर आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. अजिबातही जास्त कडू अशी भाजी लागत नाही, खूप टेस्टी असा हा कारल्या कारल्याचा ठेचा तयार होतो.
ते इथं छान असं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मी इथं अगदी थोडंसं पाणी घालणार आहे बघा. एक तीन चार चमचे बारक छोटा चमचे तीन चार चमचे पाणी घातलं आहे फक्त भाजी कढईला करपू नये म्हणून. आता इथं कारल्याला सुद्धा पाणी सुटेल. आता ह्याच्यावरती मी झाकण घालणार आहे, पण झाकण घालायच्या अगोदर इथं मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालून घेते. तर एक तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. कूट घातल्यानंतर परत चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मोठा अजिबात नाही ठेवला, अगदी बारीक गॅसवरती केलं आहे, कारण मोठा गॅस केला ना पटकन पाणी हे आटलं जाईल आणि परत अजून भाजीला पाणी ओतायला लागेल. पण ही कारल्याचा ठेचा ना ह्या कारल्याच्या अंगच्या पाण्यावरच मला शिजवून घ्यायचे आहे. आता ह्याच्यावरती मी झाकण घालते आणि झाकण घालून एक पाच सहा मिनटं म्हणजे कारलं शिजेपर्यंत हा ठेचा छान असा शिजवून घेते. तर अगदी झटपट तयार होतो. कारलं खिसून घेतले त्याच्यामुळे शिजाय खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथं बघू शकता किती मस्त असा ठेचा तयार झाला आहे आणि तेल पण किती छान सुटलं आहे कारल्याला आणि मस्त भाजी तयार झाली इथं कारल्याची. तुम्ही नेहमी नेहमी कारल्याची भाजी क जर तीच तीच करत असाल तर हा कारल्याचा ठेचा एकदा जरूर करून बघा. अतिशय चविष्ट, खूप मस्त टेस्टी असा होतो. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खा, बाजरीच्या भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, अप्रतिम असा लागतो आणि अजिबातही कडू जास्त होत नाही. तर इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेला कारल्याचा ठेचा तुम्ही नक्की करून बघा. तर इथं तयार झाला आहे मस्त चमचमीत अगदी झणझणीत असा कारल्याचा ठेचा. आता बटाट्याचा ठेचा, भेंडीचा ठेचा, तुम्ही मिरचीचा ठेचा, वेगवेगळ्या प्रकारचे ठेचे खाल्ले असतील तर हा कारल्याचा ठेचा पण नक्की करून बघा. तुम्हालासुद्धा हा ठेचा अगदी खूप जास्त आवडेल. एकदा केला तर तुम्ही बऱ्याचदा दुसरी भाजी न करता अशाच पद्धतीनं कारल्याचा ठेचा करून खाल. तर चला भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा रेसिपी व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.